नमस्कार, आज आपण इथे गवार बटाट्याची सुकी भाजी करणार आहोत. ही भाजी भाकरी किंवा चपातीसोबत छान लागते, त्यामुळे आपण ही भाजी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. वरण भातासोबत सुद्धा ही भाजी छान लागते. पद्धत थोडी वेगळी आहे पण सोपी आहे. चला मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. इथे मी पाव किलो ताजी आणि कवळी गवार घेतली आहे. गवारच्या शिरा काढून त्या तुम्ही हाताने मोडून घ्या आणि गवार जर खूपच कवळी असेल तर तिला शिरा नसतात, त्यामुळे त्या सुरीनी पटपट तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकता. आता इथे ही गवार कवळी असल्यामुळे मी सुरीने कापून घेतली आहे. इथे सगळी गवार मी सुरीने कापून घेतली, त्यामुळे ती एकसारखी कापली गेली.
त्यामुळे
तुम्हाला जर मोठे तुकडे हवे असतील तर तुम्ही मोठे ठेवा. आता हे मी कुकरमध्ये काढून घेते. गवार बुडेल इतकं पाणी आपण त्यामध्ये टाकायचं आणि इथे मी बटाटासुद्धा टाकणार आहे. आता बटाटा दोन बटाटे मी इथे कापून टाकले. चवीपुरता मीठ, झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायचे. इथे आपला गवार बटाटा दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित असा शिजलेला आहे. मी बटाट्याच्या फोडीसुद्धा करून घेतल्यात. मोठ्या साईजमध्ये बटाट्याच्या फोडी केल्यात. गवार बटाट्याच्या भाजीसाठी मी इथे साहित्य काढून घेतलेत. आता त्यामध्ये आपण लसणाचं प्रमाण जास्त वापरणार आहोत. आता ही भाजी आपण कारळ्याची चटणी म्हणजेच खुरासणीची चटणी वापरून करणार आहोत, म्हणून मी इथे खुरासणीची चटणीसुद्धा घेतली. ही रेसिपी तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे. त्यामध्येच मी टाकते शेंगदाण्याचा कूट आणि बाकीचं साहित्य आपण फोडणीमध्ये बघूयात. मी तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्येच टाकते एक चमचा जिरा आणि इथे लसूण मी ठेचून वापरला आहे. लसूण आपण भरपूर असं लसूण इथे वापरायचं आहे. कढीपत्ता टाकते आणि इथे मी दोन मोठे असे कांदे बारीक चिरून घेतलेत. कांद्याचं प्रमाणसुद्धा इथे आपण जास्त वापरायचे, त्यामुळे ही भाजी छान लागते. आता कांदा मऊ झाल्याच्या नंतर त्यामध्येच टाकणार आहोत आपण टोमॅटो. आता टोमॅटो आणि कांदा मऊ होण्यासाठी इथे चवीपुरतं थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत. आपण आता गवार बटाटा उकडताना सुद्धा मीठ टाकले, आपल्या चटणीमध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे इथे मिठाचं प्रमाण आपण थोडंसं कमी वापरायचे. कांदा टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा घरगुती मसाला, हिंग, एक छोटा चमचा धना. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण उकडून घेतलेली सगळी गवार टाकून घ्यायची आहे.
हळद.
वरतून आपण त्यामध्ये दोन चमचे खुरासणीची चटणी, याला कारळ्याची चटणीसुद्धा बोलतात, ते टाकून घ्यायचं आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. आता खुरासणी आणि शेंगदाण्याचा कूट आपण जर तेलात टाकलं असतं तर ते खाली लागलं असतं, त्याच्यामुळे आपण खुरासणी आणि खुरासणीची चटणी आणि शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये वरतून टाकायचं. दोन मिनटं फक्त हे हलवून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. मस्तपैकी गवार बटाट्याची सुकी भाजी इथे आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मस्त लागते. तुम्हाला जर टिफिनच्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा.